नमस्कार मित्रांनो, एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अभिनेत्याने आपल्या खूपच जवळची व्यक्ती गमावली आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो मराठी अभिनेता आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, चित्रपट सृष्टी आणि मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेता ऋतुराज वानखेडे याला मातृशोक झाले आहे. ऋतुराज वानखेडे याची आई डॉक्टर मधुमती वानखेडे यांनी वयाच्या 64व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. मिस you I खूपच जास्त, आईचे छत्र हरवले असे म्हणत ऋतुराजने आईप्रती त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. ऋतुराजची आई मधुमती वानखेडे या उच्च शिक्षित होत्या. मराठी विषयात त्यांनी PhD केली होती. शिक्षिका म्हणून त्यांनी सेवा केली होती. मधुमती यांना कविता लिहिण्याचीही प्रचंड आवड होती. सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांनी सूत्रसंचालनही केलेले होते. यातूनच त्यांनी त्यांच्या अभिनयाची आवडही जोपासली होती. आईमुळेच ऋतुराजला अभिनय क्षेत्रात येण्याचे वेध लागले होते. नाटकातून काम करता करता बॉलिवूड चित्रपटातही त्याला अभिनयाची संधी मिळाली. जयंती हा त्याचा प्रमुख भूमिका असलेला मराठी चित्रपटही चर्चेत राहिला होता. अभिनेता ऋतुराज वानखेडे हा आईच्या खूपच जवळ असल्याने तो खूपच भावूक झाला आहे. त्यामुळे या दुःखातून त्याला सावरण्याचे बळ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया.